आता जोराचा पाऊस चालू आहे आणि आम्हाला इथून निघता पण येत नाही, त्याच्यामुळे पेक्षा कमी शेड. सध्या तुम्ही जर बघितलं ना, घराची कंडिशन काही अशी झालेली. काय म्हणत होते तुम्ही? देवाचा आशीर्वाद घेऊन काय शॉपिंगला जातोय म्हणजे तुम. Hi all and welcome back to my new vlog. आज अचानकच मी ब्लॉग सुरू करत आहे आणि माझी इच्छा झालेली आहे. असं कधी कधी होतं ना की म्हणजे असं काय एक एनर्जी असते आपल्यामध्ये आणि जरा मोटिवेशन असतं, त्याच्यामुळे मग ब्लॉग बनवायची इच्छा होते आणि तसंच मला सध्या होतं आहे. सो काही कारण नसताना पण मी ब्लॉग बनवते आणि कधी कधी असं होतं की खूप काही असतं कंटेंट, खूप काही कारण असतात, तरी पण ब्लॉग बनवायची इच्छा होत नाही बिलकुल. सो आज जे आहे आता काहीच कारण नाही आहे, तरी पण ब्लॉग बनवायला सुरुवात केली आणि आता जवळपास 4:30-5 वाजलेले संध्याकाळचे आणि इतक्या लेट मी ब्लॉगची सुरुवात करत आहे. सो आता म्हटलं बघू, असं काही फिक्स तर नाही आहे आता मी काय करणार. आज थर्सडे आहे आणि आज आता ऑफिस चालू आहे माझं, घरून करते ॲक्च्युली. सो ऑफिस चालू आहे आणि आता थोडंसं इकडं चहा प्यायची इच्छा झाली आहे, संध्याकाळची वेळ झाली, सो इकडे मी चहा टाकलेला आहे. म्हटलं तुमच्याशी पण गप्पा मारू बोलत बोलत. सो तुम्हाला दाखवते मी आता इकडे ना तुम्हाला मुंबईची कंडिशन दाखवते मी सध्या काय झालेली आहे. हे असं घरामध्ये चित्र तुम्हाला सध्या बघायला भेटेल आणि त्याचं कारण म्हणजे काय तर प्रचंड पाऊस चालू आहे सध्या मुंबईमध्ये आणि त्याच्यामुळे आता हे बघायला चित्र मिळणार तर ते ऑब्विस नक्कीच आहे, कारण इतकी जागा नसते मुंबईच्या घरांना, म्हणजे गॅलरी वगैरे नसते की तुम्ही कपडे वाळत टाकू शकता बाहेर वगैरे असं, त्याच्यामुळे घरातच टाकायला लागतं, पण एवढे कपडे नसतात. सो आज काय झालं, मी आता मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही पुण्यामध्ये होतो बरेच दिवस, तिकडे माझी तब्येत ठीक नसल्यामुळे वर्क फ्रॉम होम करत होते, आम्ही पुण्यात होतो. जेव्हा 8-10 दिवसानंतर आम्ही वापस आलो ना मुंबईला, तर जे इथल्या कपाटातले जे कपडे होते पूर्ण ओले झालेले होते आणि कपाटामध्ये पाणी शिरलं होतं. ते कुठून शिरलं ते आणखी आम्हाला आतापर्यंत कळालेलं नाही आहे, म्हणजे बघतोय पण पाणी शिरलं होतं, त्याच्यामुळे सगळे कपडे खराब झाले आणि त्याच्यामुळे मग वास यायला लागला त्याचा. फक्त वाळवून तर होणार नव्हतं, मग सगळे कपडे जे आहेत मशीनला लावतीये मी थोडे थोडे करून पॅचेसमध्ये आणि ते वाळवतीये. खूप परेशानी झाली. आणि जेव्हा म्हणजे लिटरली आलो ना आम्ही, तेव्हा ही जी चेअर आहे ते ठेवलेली, हिला सुद्धा बुरशी लागलेली होती. आणि असं घरामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, तेलाची कॅन वगैरे, त्यांना सुद्धा बुरशी लागलेली होती. म्हणजे एवढं बेकार आहे मुंबईचं वातावरण. बाहेर कसं कंटिन्यू पाऊस चालू होता, त्याच्यामुळे मग घरामध्ये थोडंसं बंद असल्यामुळे घर थोडंसं नाही का ओलावा निर्माण होतो. आणि मला फार असं झालं ना, खूप इरिटेट व्हायला लागलं यार की नाही, कारण पहिलाच आमचा पावसाळा आहे मुंबईतला आणि मला फार असं इरिटेट झालं की यार काय हे असं नको, फार चिडचिड होते असं काही होत असेल तर. पण मग काय करणार, आपलंच घर आहे, सो ऑप्शन नसतं. सो आता इकडं जे आहे मस्तपैकी आता चहा घेणार एकदा मी.
आम्ही आता बाहेर जात आहे, तर बाहेर जाण्याच्या आधी मयुरी बघा आता देवघरामध्ये दिवा लावते आहे. मग दर्शन वगैरे आशीर्वाद घेऊन आम्ही बाहेर निघत आहे मयूरची शॉपिंग करायला.
काय म्हणत होते तुम्ही? देवाचा आशीर्वाद घेऊन काय शॉपिंगला जातोय म्हणजे तुमच्या पैसे वाचतील म्हणून काय? हा <laughs> म्हणावं लागतं का?
असं काहीतरी म्हणावं लागतं.
किती भीती नवऱ्याला बायको शॉपिंगला जाते ते. <laughs> सध्या मस्ट नीडेड असलेली गोष्ट म्हणजे छत्री. सध्या तुम्ही जर बघितलं ना, घराची कंडिशन काही अशी झालेली आहे, सगळीकडे कपडे कपडे आहेत, पण ऑप्शन नाही आहे, काय करणार ना, कारण बाहेर जर वाळत टाकले तर सतत पाऊस चालू आहे ना, ते वाळणार नाही, उलट त्याचा वास येणार. त्याच्यामुळे मशीनमधून ड्राय करून घेतले आणि असं इथं फॅनच्या खाली हवेला म्हणजे सुकवत टाकलेले आहे, जेणेकरून ॲटलिस्ट वाळतील तरी. सो असं आहे आता. आणि पावसाळ्यामध्ये तर सगळीकडे सगळ्यांच्याच घरामध्ये असंच सीन असतो मोस्टली. सो आहे आता आम्ही निघतोय बाहेर जायला. मला थोडंसं 2-3 गोष्टी घ्यायच्या आहेत म्हणून आता वाशी मार्केटला.
एकच घ्यायची ना.
<laughs>
मला जाताना सांगितलं एकच गोष्ट घ्यायची तर मी एकच घेऊन
योगेशला धाक पडलाय, कारण मी त्यांना म्हटलं तुम्हाला एक गोष्ट घ्यायची आहे आणि मी म्हटलं आता 2-3 गोष्टी घ्यायच्या, त्यांना बघा कसा धाक पडलाय इकडं. काही खरं नाही, बापरे बाप. तरी मी माझ्या पैशांचंच घेते, तरी पण एवढं जर मी कमवत नसते आणि योगेशचे पैसे उडवले जर असते ना, मग तर विचारूच नका, नवऱ्याने कायच केलं असतं आणि काय नाही. तर बाहेर जाण्या अगोदर ना आम्हाला पाणीपुरी खायची क्रेविंग झाली होती, म्हणून मग आम्ही आमच्या फेवरेट जागी गेलो, जिथे म्हणजे जिथली पाणीपुरी आम्हाला खूप आवडते. सो तिथे गेलो आणि पाणीपुरी खाल्ली मस्तपैकी मनसोक्त. खूप छान देतात हे पाणीपुरी. यांच्याकडे रगडा आणि आलू असे दोन्ही पाणीपुरी असतात. आणि आम्हाला म्हणजे आमच्या इकडे <clears throat> संभाजीनगरला आलूवाली पाणीपुरी असते, सो आम्हाला तीच आवडते. त्याच्यामुळे मग जे आहे आम्ही इकडे आलूवाली पाणीपुरी खात होतो आणि खूप छान थंड यांचा पाणी असतो आणि एकदम तिखट जे आहे. तर योगेश जे आहे नेहमी मिक्स आणि मी तिखट अशी पाणीपुरी आम्ही खातो आणि खूप टेस्टी असते इथली पाणीपुरी. इकडं जे आहे पाणीपुरी खायला थांबलो, तितक्यात जोराचा पाऊस सुरू झालाय, त्याच्यामुळे परत अटकलो. हा आता
येणार. मी म्हणलो होतो आधी
काय
आपल्याला जायचंय वाशीला तर पाऊस नाही तेव्हा जाऊन येऊ.
पण आता इथं सांगता नाही येत ना पाऊस कधी पडेल काय.
तेच ना, आता पाणीपुरी जास्त खाल्ली आणि पाऊस आला. आता किती वेळ इथं अडकलं काय माहिती.
पाणीपुरी खायची होती ना आणखी एक प्लेट तुम्हाला, खा ना का?
एक याच्यात ओके ओके मध्ये कार्यक्रम.
आता जोराचा पाऊस चालू आहे आणि आम्हाला इथून निघता पण येत नाही, त्याच्यामुळे मग जोपर्यंत पाऊस चालू आहे ना आम्ही त्या वेळेची बचत अशी करतोय.
वीकेंड ट्रेकिंगची प्लॅनिंग चालू आहे आमची.
हां, आम्हाला विकेंडला जे आहे ट्रिपवर जायचं आहे आणि आज दिवसभर काम असल्यामुळे आम्ही काही तिथे व्यवस्थित डिस्कशन केलं नाही. मग आता रिकाम तिकडे उभे म्हणून त्याच्यावर डिस्कशन करतो आम्ही. ओके, बघा वेळेची किती बचत करतो आपण. <laughs> सो फायनली जे आहे पाऊस थांबला आणि मग आम्ही निघालो वाशी मार्केटला जायला. जाता जाता हा व्ह्यू बघा खूप छान आहे आणि मला खूप आवडते या रस्त्याने ट्रॅव्हल करायला. मस्तपैकी झाडं आहेत मध्यभागी नारळाचे वगैरे आणि संध्याकाळच्या वेळी तर खूप छान वाटत होतं. म्हटलं तुमच्यासोबत पण हा व्ह्यू शेअर करावा.
जास्त व्हाईट नाही होणार, प्रॉपर व्हाईट.
05 त्याच्यापेक्षा कमी शेड
हां. हो, MB का एक पिंक कलर टाईप, लाईट पिंक है, I think हे.
एक मिनिट. सो इकडं जे आहे आता घरी आलो आहे आम्ही आणि खूप वेळ झाला यायला, कारण बरेच सारे कामं होते. सो मग ते सगळे करून घेतले आणि मग घरी आलो. सो आता <laughs> इकडे बघा योगेश माझी नक्कल करताय, कारण मी बोलताना ना सो असं सो असं बोलते ना खूप, त्याच्यामुळे मग ते आता माझी इकडे नक्कल करताय. काय आणखी नवीन ब्लॉगर आहे, शिकती हळूहळू, थोडासा वेळ लागणार. सो मग आता जे आहे इकडं मी थोडी शॉपिंग केलेली आहे आणि शॉपिंग म्हटलं तुमच्यासोबत शेअर करायला मला खूप आवडतं. तर इकडं जी आहे ही लाईक you ब्युटीची CC cream आहे, खूप छान आहे. याच्या अगोदर पण मी यूज केली आहे एक, म्हणजे एक घेतली होती आणि ती खूप छान वाटली मला. सो मग म्हणून मी आता ही आणलेली आहे. तुम्हाला दाखवते मी जर पॅकेजिंग ओपन करून तर ही अशी जी आहे ही बॉटल आहे ह्या CC क्रीमची आणि माझा शेड याच्यामध्ये 5 येतो, रिच न्यूड 5 असा शेड आहे. सो छान आहे. तुम्हाला म्हणजे सगळीकडेच भेटतात की नाही हे प्रोडक्ट्स मला माहीत नाही ॲक्च्युली. वाशीमध्ये एक शॉप आहे, काय नाव आहे शॉपचं, ब्युटी नाही, ब्युटी समथिंग नाव आहे. तिथं हे सगळे होलसेलमध्ये प्रोडक्ट्स मिळतात, शिल्स आणि लाईक you beauty वगैरे ते सगळे. तर हे सगळीकडे भेटतं की नाही मला माहीत नाही, पण खूप छान आहे. याचं जे टेक्स्चर आहे आणि लावल्यानंतर खूप सुंदर वाटतं. सो मग ही एक CC cream घेतलेली आहे. दुसरी गोष्ट, मला बऱ्याच दिवसांपासून, जसं की मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं मला फेस पॅक घ्यायचा होता कुठला तरी, तर मग इकडं शिल्सचा हा त्यांच्याकडूनच फेस पॅक घेतलेला आहे आणि हा विटॅमिन सीचा आहे. याच्या म्हणजे कशासाठी यूज होतो तर बेसिकली फाईन लाईन आणि रिंकल्स रिमूव्ह करण्यासाठी, इवन स्किन टोन आणि डार्क स्पॉट जे आहे त्याच्यासाठी आहे. तर हा एवढा मोठा फेस पॅक जो आहे हा फक्त 100 रुपीजमध्ये भेटलेला आहे. कारण जसं की मी म्हटलं ते शॉप जे आहे होलसेलचं आहे आणि तिथे सगळे जे पार्लरवाले सगळे आहेत ते विकत घेतात तिथे, त्याच्यामुळे होलसेलमध्ये भेटतं आणि खूप छान पडलेला आहे, अफोर्डेबल. सो म्हणून मग मी हा घेतलेला आहे इथे फेस पॅक विटॅमिन सीवाला. दुसऱ्या गोष्टी म्हणजे ह्या दोन लिपस्टिक मी इकडे घेतलेल्या आहे, ह्या पण शिल्सच्याच आहे आणि याच्या अगोदर पण मी दुसऱ्या लिक्विडमध्ये दोन शिल्सच्या लिपस्टिक घेतलेल्या आणि त्या खूप छान आहे त्याचा रिझल्ट. मला एक शेड आवडलेला खरं तर, पण मग ऑफर होती त्यांच्याकडे आणि 150ची एक लिपस्टिक आणि दोन घेतल्या तर ती इच 100 होती. सो म्हटलं चला मग दोन घेऊन टाकू. सो इकडे डार्क आणि एक न्यूड असं दोन शेड मी घेतलेले आहेत लिपस्टिकचे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणखी एक आम्ही हा परफ्यूम बनवून आणलेला आहे. सो वाशीमध्येच एक मिस्टर परफ्यूम मेकर काहीतरी एक नाव आहे शॉपचं, mister perfumer, sorry mister perfumer shop आहे. सो ते परफ्यूम बनवून देतात आणि खूप छान परफ्यूम असतं त्यांच्याकडे. मी ऑलरेडी पहिले दोन परफ्यूम त्यांच्याकडून आणलेले होते. सो आता हा एक आणलेला आहे सेमच ब्लॅक ओपियममध्ये, जो की माझ्या भावासाठी आणला आहे आणि आम्ही त्याला भेटणार आहे उद्या वगैरे 2 दिवसात. सो मी त्याला हा देणार. तर खूप छान आहे. तुम्हाला जर लिंक हवी असेल ना, म्हणजे तुम्ही नवी मुंबई किंवा मुंबईमध्ये राहत असेल आणि तुम्हाला त्या परफ्यूमचं जर काही ॲड्रेस वगैरे हवा असेल तर मला नक्की कमेंट करा, मी देईल तुम्हाला त्याचा ॲड्रेस किंवा त्यांचं जे पेज आहे ते मेन्शन करेल. तुम्हाला पाहिजे तो परफ्यूम ते बनवून देतात बेसिकली, म्हणजे लिटरली ते मातीच्या वासाचं सुद्धा परफ्यूम बनवून देतात, एवढं छान आहे आणि खूप सुंदर परफ्यूम आहे त्यांच्याकडे. सो तुम्ही नक्की ट्राय करा. सो बेसिकली हा होता आजचा असा ब्लॉग आणि आहे काय म्हणतात आजचं जे अचानक ठरलेला प्लॅन ब्लॉग पण छान झाला. सो इकडे आता थोडंसं लवकर झोपायचा प्रयत्न आहे कारण उद्या ऑफिसला जायचं आहे. झोप तर काही येत नाही लवकर, पण ट्राय करू म्हटलं झोपू. आणि इकडं जे आहे योगेशची आणखी पण तयारी चालू आहे ती कपड्यांचीच, कारण त्यांच्याकडे हे सगळं महत्त्वाचं काम होतं, कपडे वाळत टाकणे अँड ऑल. सो इकडं त्यांचं अजून पण ते चालू नाही. काय झालं, भूक लागली काय? हा, भूक लागली आहे? मग काय शोधताय किचनमध्ये? हा, <laughs> काय शोधताय किचनमध्ये?
ते ब्लॅक जे हरवले कसं
अच्छा ते
मला वाटतं ते इथं कुठे पडलं होतं, मी उचलून ठेवलं ते.
मग ते लावता नाही येणार ना परत. ॲक्च्युली झालं असं आहे, आता जे माझा मिनी ट्रायपॉड आहे ना, तर त्याचं ते वरचं जे हुक असतं ते तुटलंय आणि सापडत नाही. आता ते शोधतोय कारण आता
भेटलं.
अरे वा भेटलं का, पण लावता येईल का?
आम्ही लावतात.
अच्छा ठीक आहे, ते तिथं बघू आता. हे इकडं असं तुटलंय, हे लावायचा प्रयत्न आहे योगेशचा. आणि इकडं तयारी करून ठेवतोय आम्ही सगळं, ट्रायपॉड वगैरे काढून ठेवतोय कारण उद्या आम्ही निघणार आहे पुण्यासाठी आणि आमची एक खूप छान ट्रिप होणार आहे आता पुढे, जी मोस्ट अवेटेड ट्रिप होती काय. सो आता तिचे पण व्लॉग्स तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. सो स्टे ट्यून आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye, say bye.